एक आणि हे होतं बघा वायकुळी एक दोघाची मिली बैल.
काका, नदीला महापूर आलेला आहे.
अहो सगळं तिथं नड्याला होते म्हणती बापू.
पाहू ना, करू आहे कॅमेरा तुमच्याकडे.
अहो, लयच रोग आला आणि ते दुःख तर झाली का बापू? आ- हा तिथं तसलीच होऊन दिली नाही दुःख, लय त्याला ट्रीटमेंट केली ते यायला जास्त जबरदस्त नाही. नाही नाही
मुसळधार असा पाऊस पडलेला आहे, दुधारे पाऊस पडलेला आहे
दुधाऱ्या पाऊस, दुधा दुधाऱ्या पाऊस पडलाय म्हणून, दुधाऱ्या दुधाऱ्या पाऊस पडला, दुधाऱ्या.
जनावर बापू कस्टमर आहे.
हा, त्यामुळे ही महापूर आला आहे ना.
आणि
असं दावायचं असं, ही क्वालिटी आणि क्वांटिटी.
कोण रगाटे गाय त्याची रगाट
हे शेतकऱ्याचं नुकसान भरपूर झालेलं आहे.
नाही, दररोज एक ट्राय चालू.
ऋषा ह्याच्या आज तिथं टाकला ऋषा आमदार.
हा तर रानात त्याला किती दररोज काय होतं नाही लागतं.
अष्टमीला आनंद हा झाला, आज बाळ कृष्ण जन्मला, नंदा
हा,
त्या पळते का नाही तीच आपल्या ट्रायल माहित नाही ती.
घरी आज बाळ कृष्ण जन्मला. चला चला पाहू चला.
इकडे बघा जरा.
हा
हा हा काय, हा गाडी कुठे आहे तुमची?
हा, गाडी आमची रातभर पाण्यात आहे, नुसती पोहत आहे.
गाडी कुठे आहे?
आता जरा टेकलेत पाय तिचं, नाही तर रातभर पोहत होती.
किती मग हा पळू पळू जरा कर्जतला सोडू जरा.
थंड थंड थंड.
हा सोडू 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 काय त्याला.
आता कमी झाले जरा. हे काय इकडं पाणी समजा कुटी कुटी पाणी.
हा हवस हवस नाही नाही सध्या बसून जायचं नुसतं हवस आहे त्याची, तेवढं करू बापू. हम्म हम्म. झालं झालं. ती कोण कोणतं मथुर का काय? मथुर मथुर हा माहिती आहे मला बी.
हम्म. पाहू ना एकदा होऊन द्या.
हम्म काय
हा बापूला
कसं आलंय पाणी?
पाणी एकच नंबर,
माहिती मला हो.
हा
एकच नंबर हो. हे काय इकडं बघा, आता पाण्याची कमतरता नाही शिरसावला, नुसतं ऊसच पुढल्या वर्षी.
हा
हा,
बर बर बुजा बुजा हा ती बकासूर बकासूर काय हा बरोबर. हा
तेरा बरमा तू मेरा
बर. हा ती उंच वाटा काय लांबार चालतेची बरं काट कान टावकार हे असे गुणधर्म आपले कळतं जनावर हो. हा
लय पाणी आलंय बरं का.
ये खूबसूरत ये पल कुछ रहा है अभी अबर.
हा काय लागला नाही मग ते काय नेटवर्क नाही चालू सगळं माझं.
तुम्ही आमच्याकडे मोबाईल फिरवू जाऊ नका, आमचा मूड जातो. आम्ही आपलं एन्जॉय घेत आहे पाण्याचं मजाक.
ते बापू मी ह्याला कारल्या देवी जावं लागतंय.
हा चलू द्या पाहू ना एकदा. हा
गेलो रवी रवी हे काय रवीच म्हणत होतो आम्ही तिकडे यायच होतो, पण काल तर आता नुसतं जेजुरी केली, आता जेजुरी राहिली देवी केली ना कारले राहिले आता. किती सोडणं येते शनिवार रविवार सोडणं येतो मग. हा हा सांग. हा हा तसंच तसं बरोबर आहे, सुट्टी जाणार हो शनिवार फक्त रविवार जात्या नको म्हणते हो चालतं तसं.
काका
ते त्याची पाहिजे की मग. हा आम्ही काय हा ती महत्वाचं बाबा त्याच्या पाहिजे काढल्या देवीला का नाही जाऊ म्हणलं लोणावळा बघू जरा एकदा.
कसं आहे पाणी? एक नंबर.
हा हा असं होतंय ते बरोबर आहे. देवाचं तर पा पादुका दर्शन व्हावं लागतं ना. हां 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 हा ती महत्वाचं हो.
महा
नाही नाही माहिती मला तिथलं नाव नोंदणी का तिथं ओळखी तिथे आपले ते हे काय नाव आहे उत्तर आहे, उत्तर गाव आहे बघा, खडकी खडकी गाव आहे त्या आळ्या फाट्याला.
होय, ते झाड कसं पाण्यात गेले बघ की.
आपल्या तिथं मित्र आहे तिथं. हम्म नामदेव शेट्टी म्हणून माणसं आहे ती. हा चांगलं प्रसन्न आहे आमच्या त्यातली रेसमधली माणसं आहेत ती.
दारं किती सोडले ते तळ्याची? अ काका हा चार चार आणि चार
चार चार.
हा
दहा दारं सोडले ती.
हा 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 हा
आमच्या गावातील नदीला पाणी पूर आलेला आहे.
हा नाही एक दोन वेळ बघावं लागणार ते ट्रायल घेतल्याची नाही बाबू बरोबर आहे. नाही नाही त्यांना नसते, त्यांना काय म्हणायचं. हा हा आणू आणूच सांग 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 की नामदेव शेटला बोलतो आम्ही कधी काय स्पर्धा कधी विचारून.
काका दुकान लय गेली हो पाण्यात. हम्म.
हा असते असते बरोबर आहे. हा हा करू करू आता जरा बघू थोडा एक.
अय जाचा ना इकडे, अलीकडे येऊ नका.
नाही त्या मंदिरावर. हम्म हम्म हा होय राव झालं नाही बापू बरोबर लय दिवस झाला काय. बरं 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 लाव लावतो लावतो नामदेव शेठ लावतो फोन बोलतो ते आहे नंबर. बरं हो
काका रात्री लय पाऊस झालाय बरं का.
कुठं कुठं अहो, झाला आम्ही तिथंच होतो बुमला.
रात्री तिकडं. हां
काय बादा बादा पाऊस म्हणता दाद्या विचार दाद्याला लय पाऊस
हां कसं झालाय? हां बुम बुमला कशाला गेलतो?
भयंकर पाऊस भयंकर बुमला बुमला कार्यक्रमाला गेलतो ते ह्याचा कार्यक्रम होता.
कसला
हा दादा कसं खेळ कुंकाचा कार्यक्रम होता गेलतो बुमला.
मसाले?
हां मसा हो मस आता काय बघा मसाला.
आता मसाले आला असतं बरं का. हं
त्याला फक्त नुकसानच बघायचं किती झालंय ते.
नुकसान लय झालंय हो, आहे का नाही?
नुकसान लय मोठा लागला नुकसान बाबा रे.
हो बाय तिकडं रानात सगळं पाणीच आहे.
नाही ना, पाणी असं बी लय झालंय नुकसान, काय सांगा तुम्हाला आता. हा
तुमची गाडी वाहून गेली वाटते,
गाडी नाही वाहून गेली, जाता जात राहिले.
जाता जाता राहिली काय?
तिकडून रानातलं पै पै हे बरं सुटले आहे, काय झालं आणि काय नाही.
मोटर गेली काय?
गेली मोटर, मोटर गेली चालली तळ्याकडे.
मोटर गेली काय? आणि त्या पाहुण्याचं काय गेले?
हां
पाहुणं तुमचं काय गेले वाहून?
चार बकऱ्या, चार बकऱ्या.
चार बोकडं गेले ते त्यांचे.
बोकड गेली का वाहून?
तिरंगाला एकाची पण राहिली आता एकाची बोकडं गेली पाण्याकडं.
ते तिरंगात गेलाय वाहून आणि तिरंगात पाण्यात येईन. <laughs>
लय अवघड झालंय.
तिरंगाला टिपाडा बिपाडा वाकडीकडे गेले ती. धडग्यावर कपाट तसं राहिले का. ही कोणतं बाबा माहिती आहे का?
ते नव्हतं बुजला एदुरचे बोवा समय आहे, एदुरचे बोवाला
इद्रुशी बुवा आहे.
कुठला?
सम्या इद्रुशी बुवा बाप्पा नवस करून सम्या का जाता जाता.
ते सकाळी नित्या हितवर आला, हिथून माघारी नेला पण माणसांनी.
का
हो.
इकडेच येत होतं ते.
हम्म हा नाही ते हा नाही ते
काल का तसल्या पाण्यात उड्या हाणे दोन गाठोड्यात पकात बघ
मला कोणतं म्हणलं काल मी त्या तुमच्या तिकडे विहिरीकडे जातोय. काय झालं काय वाकडी तळ्याला निघायचं का म्हणलं इथं आमल्या आमल्या म्हणतो नितीन असतो गेला खाली मग
हाणे त्यांनी तशा पाण्यात.
तरी नाही ना त्याला कोण खाली
हो, मग तेच म्हणलं की मग आज तरी आम्ही तरी बी मारत तेवढा निघला असता.
निघला असता. नदी कटाळले काय किती नेहमी माणसं
नदी बी घेत नसते कुणाला बी, त्याला कळत नाही होय.
आणि भरायचं दिवस कसं नाही केलं की त्याला
पाणी बघा तिकडे गेलंय तुमच्या तिकडे रानात.
थोडं हे मी राणा खालनं गेले सगळं नाही पाणी सगळं.
मसन वाटेत पाणी.
हम्म मस्त पाणी राहणार मस्त वाटत पाण्याचं आहे.
हम्म
नदी काढतं तसं राहतंय हो, मोठं पाणी आल्यावर.
हे बांधलेलं तर काय
कुणी उडीला ड्रोन ड्रोन चालला हेडिओ.
हम्म
ड्रोन इकडे तर आला बी नाही कसं उडीला
आज कृष्णाचा पाय लागलाय, पाणी खाली चाललंय.
हम्म हम्म
कृष्णा जन्म आहे आज संध्याकाळी बाराला, बारा वाजता जन्मलो होतो देव कृष्ण जन्म. कसलं गोकुळ असून पाणी आलं कसं काय काय पाणी येणं म्हणजे
हे टपरे वाहता वाहता राहिले बरं का काका. हे टपरे गेले असे.
काय आहे त्या वाचल्या टाकलं काय हं हात आहे का काय हातात काय हं काढलंय खुराक बी काय नाही काय.
ह्याच्या ह्याच्यातलं खत गेलं वाटतंय वाहून, भिजलं खत होत नव्हतं का? खुराक होतं वाटतंय. शशिकांत बोबडेचं काय झालं बघितलं ना?
त्यांचं चाल बघू ना.
एवढंच कॉम्प्युटर आणा की पुण्याहून त्यातली गाडी एक आणि ते त्यात कॉम्प्युटर टाकून आणा. मध्ये आणलेली गाडी तुम्ही ती इंडिका
कुणी आणली होती? आम्ही नाही.
तुम्ही आणली होती होय. मला म्हणला गुंग्यान घेतली, मला गुंग्याला पसंतीने आणली मला गाडी. मी जा द्या काय म्हणला तुझ्या ह्याला मला गुंग्याला गुंग्याला नव्हतं का सांगायचं म्हणलं नवी घ्यायची तर धगाट आणला ते कुठं गेलाय धगाट ते
हम्म लय छान आहे. तेच गेलं एक तर आम्ही म्हणत होतो, आम्ही म्हणत होतो घेऊ नका घेऊ नका. ते लावला असेल कुठं तरी कडाला ना.
काय लावायचं राहिलं मी आता काटक नाही हजार तेवढं पाच पन्नास हजार उभा नाही धगाट असत्या.
ए कुठं चाललाय? हा ए ए बाजूला इकडे तिकडे.
पाणी बघा पहिलवान हनुमान तारीख सांगा पहिलवान आहे.
ए
बस करायला की त्या रस्त्यावर हो.
कुठे?
ठीक आहे. बोध बोध आला नदीला.
होय राव, ते वाहून वाहून जाय पाहिजे राव.
म्हणे कुठे म्हणे बोध आहे ती भरू पाहुण्या सांगितली बोधाचं
कुठलं?
सांगायला का बोधाचं बोध चालला म्हणून नदीला का चटणी
काय आता त्याच्यात काय बुसकाट भिजलं सगळं.
बुसका वाळू घालून खास घालून जनावरला.
काय दिसतंय?